नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता तिसरी विषय मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत आणि यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बघा, मराठी या विषयासाठी एकूण पंचवीस प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असे मराठी या विषयासाठी पन्नास गुण आहेत. बघा, प्रश्न एक ते तीनसाठी सूचना बघूया. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा पर्याय क्रमांकांचे वर्तुळ ठळक करा. उत्तर आपण वाचून घेऊया. दगड खूप कठीण आणि ठिसूळही आढळतात. दगडांचा उपयोग बांधकामात केला जातो. हे दगड हव्या त्या आकारात कापून बांधकामात सजावटीसाठी वापरतात. काळ्या कठीण दगडांना बेसॉल्ट असे म्हणतात. पांढरा संगमरवर संगमरवरी दगड मूर्ती बनवण्यासाठी सजावटीसाठी वापरला जातो. जाती, उखळ, पाटा व वरवंटा अशी साधने दगडाचीच बनवलेली असतात. बघा, छोटासा उत्तर आपल्याला दगडाबद्दल दिला होता, वेगवेगळे दगडाचे प्रकार आणि दगडापासून कोणती साधनं बनवतात ते. आता आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघा, वरील उतार्यात विरुद्ध अर्थाची कोणती जोडी आली आहे? बघा, इथे पहिलंच वाक्य आहे, दगड खूप कठीण आणि ठिसूळही असतात. म्हणजे एखादा दगड खूप कठीणही असतो, फुटता फुटत नाही, आणि एखादा दगड ठिसूळ असतो. ठिसूळ म्हणजे पटकन फुटणारा, म्हणून मग कठीण आणि ठिसूळ ही काय आहे, विरुद्ध अर्थाची जोडी आहे. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. कोणता दगड मूर्ती बनवण्यासाठी वापरला जातो? बघा, पांढरा संगमरवरी दगड मूर्ती बनवण्यासाठी वापरला जातो. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पांढरा संगमरवरी. तिसरा प्रश्न आहे, दगडापासून कोणकोणती साधने बनवली जातात? जाती, उखळ, पाटा व वरवंटा. जाती, उखळ पर्याय क्रमांक एक मध्ये वरवंटा, पाटा हे तीनही वस्तू योग्य आहेत, है की नाही? म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर. प्रश्न पुढचा आहे, खालील कविता वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. रानबाई रान कापसाचं रान, दिसायला किती गोरं गोरं पान, पानात लपलं फुलबाळ छान, फुलबाई फुल लाल लाल फुल, झाडांना घातले कानातले डूल, झाडबाई झाड मोठं झाड, झाडाला लागल्या कैऱ्या जाड. प्रश्न बघूया, रान कशाचे आहे? तर रान कशाचं आहे? पहिलंच वाक्य बघा, रानबाई रान कापसाचं रान, मग रान आहे कापसाचं, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, फुलांचा रंग कसा आहे? फुल बाई फुल लाल लाल फुल, मग फुलांचा रंग आहे लाल, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, चेंडू पडला तो नेमका हातात, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता बघा तोला अधोरेखित केले, मग तो हे काय आहे? विशेषण, नाम, क्रियापद का सर्वनाम? तर बघा चेंडूबद्दल तो हा शब्द वापरलाय, चेंडू हे नाम आहे, मग नामाऐवजी तो हा शब्द वापरलाय. मग आपल्याला माहिती आहे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. म्हणून मग इथं आपलं उत्तर आहे तो हे काय आहे? सर्वनाम. पुढचा प्रश्न बघा, खालील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करा. शाळेत टिंबटिंब कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बघा स्पर्धांचा, खेळांचा, स्नेहसंमेलनाचा, निबंध लेखनाचा. पुढचा प्रश्न वाचूया. शाळेत टिंबटिंब मुलांनी गच्च भरले होते. वर्ग, सभागृह, वसतिगृह, कार्यालय. स्नेहसंमेलनानिमित्त पाहुण्यांनी मुलांचे टिंबटिंब केले. मग बघा या वाक्यावरून आपल्याला लगेच लक्षात येतं की शाळेत कोणता कार्यक्रम होता, तर स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता. मग शाळेचे टिंबटिंब मुलांनी गच्च भरले होते. स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम वर्गामध्ये असेल का? नाही, सभागृह ना. मग आपल्या इथे उत्तर काय आहे? सभागृह. पर्याय क्रमांक दोन. वसतिगृहात कार्यालय हे येणार नाही. स्नेहसंमेलनानिमित्त पाहुण्यांनी मुलांचे काय केलेलं? कौतुक केले, कारण मुलांना त्यावेळेस बक्षीस वगैरे मिळतात आहे की नाही, म्हणून मग मुलांचं काय केलंय पाहुण्यांनी? कौतुक. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. पुढील पर्यायातील पुल्लिंगी शब्द ओळखा. पुल्लिंगी विचारले आपल्याला. बघा मुलगी, ती मुलगी, मग ती मुलगी म्हणजे स्त्रीलिंग आहे. तो पोपट पुल्लिंग आहे, तो म्हणजे पुल्लिंग. ते कोकरू नपुसकलिंग, ती वाघीण स्त्रीलिंग. आपल्याला पुल्लिंगी सांगितलं होता म्हणून मग तो पोपट हे काय आहे? पुल्लिंगी शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा, चकित होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पर्यायातून निवडा. मग चकित होणे म्हणजेच काय? आश्चर्य वाटणे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील चुकीची जोडी कोणती? सुंदर कुरूप हे बरोबर आहे, सुंदर कुरूप विरुद्धार्थी शब्द आहे. स्वस्त महाग ही पण विरुद्धार्थाची योग्य जोडी आहे. स्वागत निरोप हे सुद्धा विरुद्धार्थाची योग्य जोडी. सुगंध सुवास, सुगंध म्हणजे सु म्हणजे चांगला, गंध म्हणजे वास, चांगला वास आणि ते पण सुवास आहे. मग हे समानार्थी शब्दाची जोडी आहे, म्हणून ही जोडी कशी आहे? चुकीची जोडी आहे. मग सुगंधला काय पाहिजे होतं? तर दुर्गंध पाहिजे होतं, म्हणून इथे चुकीची जोडी आहे, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, इथे आपल्याला शब्दकोड्यात एकच अक्षर दोन ठिकाणी तो पर्याय ओळखायचा आहे. आता बघा ग ग न वापरूया. बघा ग ग न आणि न य न, मग इथे न हे अक्षर ठेवल्या, न हा शब्द ठेवल्यावर अर्थपूर्ण शब्द तयार होतो, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक न. पुढचा प्रश्न बघा, पुढील पर्यायातील जोडशब्द नसलेला पर्याय कोणता?
तोडफोड, वातावरण, कामधंदा, आसपास. मग बघा वातावरण हा काही जोड शब्द नाही आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा शब्द प्रश्न, पक्ष्यांची किलबिल तशी डासांची. मग डासांची काय असते? भुणभुण. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. हिरव्या रंगाचे रत्न या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. मग हिरव्या रंगाचे रत्न त्याला आपण काय म्हणतो? पाचू. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, खालील संवाद वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. संवाद बघा, आजोबा हा प्राणी ह्या प्राणी संग्रहालयाचे नाव काय? अरे राजू, हे तर प्रतापसिंह प्राणी संग्रहालय. बघा बाबांनी म्हणजे आजोबांनी राजूला सांगितलं उत्तर की म्हणजे पहिलं वाक्य कुणाचं आहे तर राजू बोललाय. मग आजोबांनी त्याला उत्तर दिले, म्हणून हे दुसरं वाक्य आजोबांचं आहे. आहो आजोबा, तो पहा सिंह. राणी, त्या पिंजऱ्याच्या अगदी जवळ जाऊ नकोस. म्हणजे बघा हे वाक्य राणी बोललेली आहे, म्हणजे ते मी रा लिहिले म्हणजे हे राणी आहे, राणी बोललेली आहे म्हणून तर आजोबा तिला म्हणतायत त्या पिंजऱ्याच्या अगदी जवळ जाऊ नकोस. आजोबा, सिंहाच्या मानेवर काय आहे? हे पण वाक्य राणीचंच आहे. अगं त्याला आयाळ म्हणतात आणि सिंह हा जंगलाचा राजा आहे. राणी म्हणजे हे सुद्धा आजोबांचं वाक्य आहे. आता बघा, राणी तो बघ मोर, त्याच्या डोक्यावर तुरा कसा शोभून दिसतोय. राजू वा खूपच छान, हे की नाही? मग हे असं म्हणजे या पद्धतीने हे तिघांचा संवाद आहे. बघा ज्यावेळेस आपण संवादावरचा प्रश्न सोडवतो त्या त्यावेळेस आपण वाचता वाचता तिथे ज्या पद्धतीने मी इथे लिहून घेतलेलं आहे त्या पद्धतीनेच आपण सुद्धा लिहायचं आहे, म्हणजे आपल्याला उत्तर व्यवस्थित काढता येतं. वरील संवाद किती जणात घडला आहे? मग बघा याच्यामध्ये राजू आहे, आजोबा आहेत आणि राणी आहेत, हे तिघच आहेत. मग किती जण आहेत तर तीन जण, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तिघांमध्ये घडलेला हा संवाद आहे. वरील संवाद कोठे घडला असावा? आता हे सिंह कोणतं प्राणी संग्रहालय होते? प्रतापसिंह प्राणी संग्रहालय. मग हा संवाद कुठे घडला असणार आहे तर प्राणी संग्रहालयात, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, जंगलाचा राजा कोण? मग जंगलाचा राजा कोण आहे तर सिंह हा जंगलाचा राजा आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालील पर्यायातील अनेक वचनी शब्द कोणता? बघा एक वचन अनेक वचन ओळखायचे आपल्याला, याच्यामध्ये आपल्याला अनेक वचन बघायचे. मग बघा एक शाळा अनेक शाळा, म्हणजे शाळा हा शब्द एक वचन आणि अनेक वचनामध्ये सेमच येतो. मळा, एक मळा, अनेक मळे. मग हा शब्द कसा आहे? एक वचन आहे, कारण एक मळा. एक खिळा, अनेक खिळे, मग खिळा हा एक वचनी शब्द आहे. एक विळा, अनेक विळे, मग हे तीनही शब्द एक वचन आहेत. मग अनेक वचन आपल्याला विचारलंय म्हणून मग शाळा हा शब्द काय आहे? अनेक वचन.
पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी भूतकाळी क्रियापद कोणते? आता आपल्याला मिळते भूतकाळ म्हणजे काय, जी क्रिया होऊन गेलेली आहे किंवा जी क्रिया या आधी झालेली आहे त्याला आपण काय म्हणतो, भूतकाळ म्हणतो, आहे की नाही. मग बघा आहे हे वर्तमान काळातलं आहे, वर्तमानकाळी क्रियापद आहे. होते बघा, ओके नाही, होते, मग होते हे होऊन गेलेलं आहे म्हणून हे कसलं आहे, भूतकाळ. आणि होईल, हो की नाही, उद्या कार्यक्रम होईल, उद्या शाळेमध्ये स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होईल, मग उद्या होणार आहे, होईल हे व भविष्यकाळी आहे. होणार हा शब्दसुद्धा भविष्यकाळ दर्शवतो. मग आपल्याला भूतकाळी क्रियापद पाहिजे होतं, मग भूतकाळी आहे होते. काल आजोबा गावावरून आले होते, मग होते हे काय आहे, भूतकाळ, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, ती इंजिनियर आहे या वाक्यातील विरामचिन्ह कोणते? मग बघा इथे विरामचिन्ह दिलेलंच आहे. बघा हे दुहेरी अवतरण चिन्ह आहे, होय की नाही, म्हणून मी इथे दुहेरी अवतरण चिन्ह कुठे आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. गुरांचा गोठा तसे घोड्याचा, अंबारखाना कुणाचा असतो, हत्तीचा. पिंजरा पोपट पिंजऱ्यात राहतो, आहे की नाही. ढोली घुबडाची ढोली. तबेला, मग बघा घोड्याचा काय असतो, तबेला किंवा पागा पण असतो, पण इथे पर्यायामध्ये आपल्याला तबेला दिलाय म्हणून आपण तबेला या पर्यायाला काय करायचंय, वर्तुळ तो रंगवायचंय. पुढचा प्रश्न बघा, गटात न बसणारा पर्याय कोणता? गाय, शिंगरू, छावा, करडू. बघा गाय हा प्राणी आहे आणि बाकीचे सगळे शब्द आहेत ते कसे आहेत, पिलूदर्शक शब्द आहेत. म्हणजे बघा घोड्याचं पिल्लू शिंगरू, वाघाचा छावा, सॉरी सिंहाचा काय असतो, छावा असतो, आणि वाघाचा काय असतो, बच्छा बछडा असतो. आणि करडू, शेळीचं काय असतं, करडू असतं. बघा म्हणून हे पिलूदर्शक शब्द आहेत, म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गाय. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, जे सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या सर्व नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.